ulgulan_today_news, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आंबेपाडा आश्रमशाळेत त्रिवेणी उत्सव. डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे यांचा वाढदिवस, टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती जल्लोषात साजरी. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आंबेपाडा येथे संस्थेचे समन्वयक आदरणीय डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे यांचा वाढदिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असा त्रिवेणी संगम मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माध्यमिक शिक्षक श्री रमेश गायकवाड सर यांनी भूषवले. अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे तसेच आदरणीय भाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. माध्यमिक मुख्याध्यापक व प्राथमिक मुख्याध्यापक श्री गांगुर्डे अण्णा, श्री मोरे सर, श्री राऊत सर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनी या मान्यवरांबाबत आपले मनोगत व्यक्त केले. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या आवारामध्ये दोन्ही शाखांच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते केसर आंब्याचे कलम लावण्यात आले. या सोहळ्यात प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधीक्षक, अधीक्षिका आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.